नागेश दादा, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. एक नंबर लाईक डन. धन्यवाद नागेश दादा. कसे आहात नागेश दादा? झालं का जेवण? जयश्री ताई, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. नमस्ते सीमाताई. नमस्ते ताई, खूप खूप स्वागत आहे. झाले का सीमाताई? हो ताई, माझं झालं जेवण. तुमचं झालं का जयाताई जेवण? नागेश दादा, जेवण झालं का? भाग्यश्री ताई नमस्कार. सीमाताई नमस्कार. भाग्यश्री ताई, खूप खूप स्वागत आहे लाईव्ह मध्ये. नागेश दादा म्हणताय, Seema अक्का राम राम. सगळं छान. हो हो. नागेश दादा, झालं का जेवण? श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. धन्यवाद भाग्यश्री ताई. भाग्यश्री ताई, जेवण झालं का? कसे आहात? आणि आपल्या जयाताई म्हणतायत हो. 7ला जेवण होतं माझं. हो का दादा? लवकरच जेवण होतं मग तुमचं. जेवण झालं का ताई? हो भाग्यश्री ताई, माझं झालं जेवण. जयश्री ताई म्हणतात लाईक डन. धन्यवाद लाईक केल्याबद्दल. फक्त दोनच लाईक आलेले आहेत. चला तर बाय ताई. का हो जयाताई, आज लवकर चालल्या? जयाताई, सब किती झाले तुमचे? हो, रोज सवय आहे. हो का दादा? कंटाळा आला आहे. ओके ताई, चालेल, बाय. रोजची सवय आहे मग छान आहे दादा, लवकरच जेवण होतं तर झोपते. ओके ताई, जया ताई, ओके, लाईक डन. धन्यवाद भाग्यश्री ताई. बाबा, आईला भिवून तू इकडे कशाला कमेंट करतोय तेच मला कळत नाही तुझं काय. आईला भिवतोय आणि इकडे कमेंट करतोय आणि आईला भिवून म्हणतोय.
आईला एवढं भेटतोय तर इकडं लाईव्ह वरती कशाला येते मग? विद्याताई, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. खूप खूप स्वागत आहे विद्याताई. विद्याताई, बघितलं का? शुभरात्री Seema का. शुभरात्री रागेश दादा. आज काय होते? आज भजी चिवडा एवढ्यावरच भागवलं आपलं जेवण ताई. लाईक डन, धन्यवाद भाग्यश्री ताई. विद्याताई म्हणताय सीमाताई, मी आली. स्वागत आहे विद्याताई. माझी शेती माझा व्यवसाय. दादा, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. नमस्कार ताई. नमस्कार दादा. जेवण झालं का तुमचं? हो, झालं जेवण. भाग्यश्री ताई हसतायत. जयाताई, अवघड आहे. काय करणार जयाताई, सोप्या भाषेत सांगितलेलं समजत नाही, मग अवघड भाषेत सांगितलं तर मग जमतंय त्यांना. 4 नंबर लाईक डन, धन्यवाद विद्याताई. लाईक डन, धन्यवाद दादा. लाईक केल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. जेवण झाले का ताई? हो दादा, माझं झालं जेवण. तुमचं झालं का? हा, I love you म्हणजे आईला घाबरून आहे, तेच तर म्हणलं मी आता. आईला भेटतोय आणि इकडे कमेंट करतोय, मग इकडे कशाला कमेंट करायची, एवढं आईला भेटतोय तर. नागेश दादा नमस्कार, विद्याताई म्हणतायत. विद्याताई. नागेश दादा म्हणतायत विद्याताई. विद्या नयन नयन सोबती. रामकृष्ण हरी, शुभरात्री. धन्यवाद दादा. जयाताई, 6 नंबर लाईक डन. जयाताई, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. विद्याताई नमस्कार जयाताई म्हणतायत. आणि छान दिसते सीमाताई. धन्यवाद विद्याताई, खूप खूप धन्यवाद. विद्याताई, झालं का जेवण? नागेश दादा नमस्कार जयाताई म्हणतायत. विद्याताई म्हणतायत हॅलो जयाताई. आणि नागेश दादा म्हणतायत जया दिदी शुभरात्री.
विद्याताई, जेवण झालं का? जयाताई म्हणतायत. आणि विद्याताई म्हणतायत, आत्ताच तुमचं नाव काढलेलं राजू ताईचं लाईव्हवर. योगेश दादा, योगेश दादा, योगेश नांगरे. योगेश दादांचं नावच विसरते माझ्याकडून सारखं सारखं. अशोक दादा नमस्कार. अशोक दादा, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. शकलाकचा भाऊ. नमद ಅಕ್ಕ ನಮಸ್ಕಾರಗಳು. ನಮಸ್ಕಾರ ಅಣ್ಣ, ಸ್ವಾಗತ ಇದೆ ನಿಮ್ದು ಲೈವ್ಗೆ, ತುಂಬಾ ತುಂಬಾ ಸ್ವಾಗತ. अशोक दादा लाईक डन, धन्यवाद अशोक दादा. झालं का जेवण अशोक दादा? आणि आपले मास्टर दादा आले. मास्टर दादा, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. 10 नंबर लाईक डन. शकलाकचा भाऊ दादा, नाव काय आहे तुमचं? नाव सांगा. कुठे निघालात नागेश दादा? जेवण झालं का तुमचं? अंकुश दादा, 11 नंबर लाईक डन, धन्यवाद लाईक केल्याबद्दल. नागेश दादा म्हणतायत, अजून एक आहे, सांगू का? काय आहे सांगा बरं. मी पण आलो तुमच्या मागे. स्वागत आहे अंकुश दादा. विद्याताई म्हणताय, जयाताई शॉपवर आहे, 9 वाजता जाणार घरी. हो का विद्याताई? अंकुश दादा हसतायत. विद्याताई, विद्याताई 7ला जेवतो मी, नागेश दादा म्हणतायत. जयाताई म्हणतायत, मी आज लवकर आणि विद्याताई दिवसभर कंटाळा आला होता, लवकर आली. हो का? नमस्कार म्हणताय जयाताई. विद्याताई जय भीम म्हणतायत. विद्याताई जय भीम.
आणि विद्याताई म्हणतायत, हो का जयाताई? नागेश दादा. जयाताई, तुम्ही किती वाजता घरी जाणार? विद्याताई म्हणतायत. अंकुश दादा, अशोक दादा नमस्कार म्हणतायत. अंकुश दादा नमस्कार म्हणतायत. जयाताई. मास्टर दादा म्हणतायत, जेवण झालं आहे माझं. मी आलो विद्याताई, थोड्या वेळा आहे तुमची लाईव्ह एंड झाल्यावर, मी बाहेरच होते. ओके जयाताई, विद्याताई म्हणतायत. मला काय नो प्रकार माहीत नाही. माहीत नाही तेच बरं आहे जयाताई, माहिती करून पण घेऊ नका. जियाताई, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. नमस्कार नमस्कार जियाताई, खूप खूप स्वागत आहे. जियाताई, झालं का जेवण वगैरे? कशा आहात तुम्ही? अक्का नमस्कार. गळू नमस्कार. विनायक दादा, खूप खूप स्वागत आहे लाईव्ह मध्ये. विनायक दादा, झालं का जेवण वगैरे? नमस्कार सीमाताई, नमस्कार जियाताई, खूप खूप मनापासून स्वागत आहे ताई तुमचं माझ्या लाईव्ह मध्ये. जेवण झाले का? हो ताई, माझं झालं जेवण. तुमचं झालं का जयाताई जेवण? जयाताई नमस्कार म्हणतायत.
चला, मी जातो. सर्वांना शुभरात्री. भेटू उद्या सकाळी. जयाताई, थांबा, कुठे चाललेत तुम्ही? पाय लागलं की नाही लागलं, नुसतं पळतेच पळते, पळतेच पळते. माळी दादा, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. नमस्कार ताई. नमस्कार माळी दादा. माळी दादा, झालं का जेवण? मस्त आहे. हो का जयाताई? जेवण बाकी आहे. तुमचे जेवण झाले का? हो विनायक दादा, माझं जेवण झालं नाही, अजून बाकी आहे. हो का जयाताई? विनायक दादा, काय मेनू होता? माळी भाऊ, जय हिंद, जय महाराष्ट्र विनायक दादा म्हणतायत. प्रमिलाताई, स्वागत आहे. नमस्कार सीमाताई. नमस्कार प्रमिलाताई, खूप खूप स्वागत आहे माझ्या लाईव्ह मध्ये तुमचं. ताई, झालं का जेवण वगैरे? हाय सर्वांना, नमस्कार सर्वांना म्हणतायत प्रमिलाताई. बोला प्रमिलाताई, कशा आहात? माझं जेवण झालं. हो का ताई? काय मेनू होता मग? काय मेनू होता प्रमिलाताई? प्रमिलाताई नमस्कार अंकुश दादा म्हणतायत. प्रमिलाताई म्हणतायत, तुझं जेवण झालं का? हो ताई, झालं माझं जेवण. माझं पण झालं जेवण. जेवण करूनच लाईव्ह सुरू केली. अंकुश दादा, बोला. अंकुश दादा नमस्कार म्हणतायत. प्रमिलाताई, प्रमिलाताई, जेवण झालं का? अंकुश दादा म्हणतायत. अंकुश दादा, तुमचं जेवण नसेल झालं अजून. मेनू डाळ पालक. हो का? खूप छान.
प्रमिला ताई, मी तुम्हाला बघितलंच नव्हतं. विद्याताईंच्या व्हिडिओमध्ये तुमच्या दोघींचा व्हिडिओ आहे बघा, तिथं बघितलं मी तुम्हाला. काल रात्री बघितलं. अंकुश, अंकुश, माझं जेवण झालं. हो का? हो ना ताई, काल रात्री बघितलं मी विद्याताईंचा आणि तुमचा व्हिडिओ आहे ना, दोघींचा पण व्हिडिओ आहे ना, त्याच्यामध्ये बघितलं मी तुम्हाला. खूप छान झाला तो व्हिडिओ. आता ओळखशील ना? हो हो, ओळखेन ना ताई, नक्कीच. तुम्हाला विसरणार कसं काय विसरणार मी? आणि तुम्हाला बघितलं नसतं तरी पण मी ओळखलं असतं, कारण मला विद्याताईंनी सांगितलं होतं. धन्यवाद Seema. वंदनाताई, स्वागत आहे. शुभरात्री. जेवण झाले का? हो ताई, माझं झालं जेवण. तुमचं झालं का वंदनाताई? खूप छान म्हणजे खूप छान. दोघींचा पण ड्रेस एकाच कलरचा आहे. खूप छान व्हिडिओ झाला तो. काहीतरी गाणं आहे त्याच्यामध्ये, आठवत नाहीये मला, पण शॉर्ट व्हिडिओ आहे. लाईक डन, धन्यवाद वंदनाताई. वंदनाताई, जेवण झालं का तुमचं? बोला. बोला, काय चाललंय? काय नाही ताई, निवांत आहे. काशी दादा, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. 14 नंबर लाईक डन, धन्यवाद काशी दादा. कसे आहात? जेवण वगैरे झालं का दादा? दुकानातून घरी गेले का तुम्ही? हो, झालं जेवण. हो का? रमला ताई म्हणताय, तू जेवलीस का? हो ताई, माझं झालं जेवण. मी जेवण करूनच लाईव्ह सुरू केली आता. जेवण झालं का ताई? हो काशी दादा, माझं झालं जेवण. तुमचं झालं का दादा? तुम्ही दुकानात आहेत की घरी गेलात?
बोला प्रमिलाताई, वंदनाताई आहेत का? वंदना हाय म्हणतायत प्रमिलाताई. नाही अजून, दुकानात आहे. हो का? किती वाजता जाता दादा घरी मग? आमच्याकडे तर ह्या टायमाला सगळे बंद असतात दुकाने. काशी दादा नमस्कार प्रमिलाताई म्हणतायत. राहुल दादा स्वागत आहे लाईव्ह मध्ये. नमस्कार ताई साहेब, नमस्कार दादा, खूप खूप स्वागत आहे राहुल दादा. मास्टर दादा, जेवण झाले आहे का? हो मास्टर दादा, माझं झालं जेवण, तुमचं झालं का दादा? राहुल दादा, मास्टर दादा, जेवण झालं का? प्रमिलाताई म्हणतायत कसे आहात सगळे, मजेत ना? मजेत ना? हो ताई, मस्त मजेत आहोत. आणि प्रमिलाताई नमस्कार, काशी दादा म्हणतायत. राहुल दादा म्हणतायत जेवण झाले का ताई? हो दादा, माझं झालं जेवण, तुमचं झालं का सांगा. आणि तुम्ही दुकानातून घरी आले का? 9:30 वाजता बंद करतो ताई. हो का दादा? हो झाले मास्टर दादा म्हणतायत. मास्टर दादा कसे आहात? राहुल दादा नमस्कार म्हणतायत आपल्या प्रमिला ताई. अजून दुकानात आहे ताई. हो का राहुल दादा? वंदना ताई धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई सपोर्टिंग कमेंट केल्याबद्दल. धन्यवाद वंदना ताई. मी मस्त, कसे चालू आहे? तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने मी पण मस्त मजेत आहे दादा. प्रमिलाताई धन्यवाद. राहुल दादा म्हणतायत. प्रमिलाताई साहेब नमस्कार. वंदनाताई सपोर्टिंग इमोजी पाठवत आहेत. धन्यवाद ताई. वंदनाताई, आज लाईव्ह नाही घेतली का तुम्ही? लाईव्ह नाही घेतली का ताई? लाईक केले ताई, धन्यवाद. राहुल दादा, लाईक केल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
शुभरात्री सर्वांना प्रमिलाताई म्हणतायत. चला शुभरात्री. ओके ताई, शुभरात्री. लाईव्हला वेळ दिला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. प्रमिलाताई, आप कहाँ से हो? मास्टर दादा म्हणतायत. हो, घेतली. कधी, किती वाजता घेतली ताई? मला कसं काय तुमचं नोटिफिकेशन आलं नाही? सुनील दादा नमस्कार. सुनील दादा स्वागत आहे. लाईक डन, धन्यवाद सुनील दादा. नमस्कार ताई. नमस्कार दादा, कसे आहेत? मी मस्त मजेत आहे दादा, तुम्ही कसे आहात सांगा. बरं ताई, येतो, दुकान बंद करतोय. ओके राहुल दादा, लाईव्हला वेळ दिल्याबद्दल धन्यवाद. सुनील दादा बोला, जेवण वगैरे झालं का सुनील दादा? कसे आहात? मस्त हो का? असेच मस्त राहा, स्वस्त राहा सुनील दादा. सर्व ताई दादा, जेवण झालं का सुनील दादा? माझा लाईव्ह काय बरं येत नाही? <laughs> राहुल दादा, तुमच्या लाईव्हचं टायमिंग फिक्स नसतं ना राहुल दादा, त्यामुळे. काशी दादा म्हणताय, ताई परत येतो, दुकान बंद करतो आता, आवरून येतो. हो हो दादा, चालेल. काशी दादा, लाईव्हला वेळ दिल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद दादा तुमचे. राहुल दादा, तुमच्या लाईव्हचं टायमिंग माहिती नाही ना? ओके, चला तर मग बाय सर्व ताई दादांना. भेटू परतच्या लाईव्ह मध्ये. बाय. बाय सर्वांना, गुड नाईट.
मंगलताई, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. नमस्ते सीमाताई. नमस्ते ताई, खूप खूप स्वागत आहे मंगलताई. झालं का जेवण? झालं का? हो ताई, माझं झालं जेवण. तुमचं झालं का? तुमचं झालं का ताई जेवण? लाईक केलं, धन्यवाद लाईक केल्याबद्दल. दुकानातून घरी आले का ताई? झालं झालं. हो का ताई? ओके. लाईव्ह किती वाजता आहे ताई? घरी आली मी. हो का? दुकान खूप लांब आहे का घराजवळ आहे? बरं, बाय. ओके ताई, बाय. लाईव्हला वेळ दिला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद ताई. Bye, good night.